कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु भरत बापूजी महाराज की जय. एकनाथ बाबा की जय. गुरु राय साहेब की जय. सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. आज धर्मनाथ बीज निमित्ताने वैष्णव मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या वैष्णव मेळाव्यामधील जे आताच सेवा पार पडलेली सुनील भाऊ हरिभक्तपरायण सुनील भाऊ दादा यांची व आपले विक्रमदाजी यांची आणि आता सद्गुरू कृपेच्या आशीर्वादाने माझ्यापर्यंत ही सेवा पोहोचलेली आहे. सद्गुरुनाथ भगवान की जय. ओम नमो सद्गुरु निर्गुणा पार नाही तव गुणा, बैसोनी माझिया रसना हरिगुण वर्णावी. हरिगुण विशाल पावन वदवी तू कृपा करुण, मी मूढमती दीन म्हणून किव भाकी तसे. तुमचा प्रसाद झालिया पूर्ण हरिगुण वर्णीन मी जाण, एका वंदितसे चरण सद्गुरूंचे आदरे. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वंसवेद्य आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मनी निवृत्ती दासु अवधारी जोजी. जो जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे नमस्कारुनी. आता तो मी पुससी कैसा, तरी जो सर्व भूता सदा सरिसा. येथ आपपरू ऐसा भागू नाही. जे ऐसिया माते जाणोनी, अहंकाराचा कुरुठा मोडोनी. जे जीवे कर्म करुनी माते भजले, ते वर्तत दिसती देही, परी देही न माझ्या ठाई. आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. माऊली ज्ञानोबाराय या ओवीद्वारे प्रत्येक जीवाच्या कल्याणाकरता असा विचार आहे की भक्त अर्जुन यांनी श्रीकृष्ण भगवानांना आपलं खरं स्वरूपाचं वर्णन विचारलं होतं. तर या स्वरूपाच्या वर्णनाचा विषय म्हणजे असा की श्रीकृष्ण भगवान त्यांना असा उपदेश करतात की हे अर्जुना, तू जर माझं खरं स्वरूप तुला जर कळून घ्यायचं असेल तर माझं स्वरूप असं आहे. श्रीकृष्ण भगवान अर्जुनांना आपल्या खरा स्वरूपाचा उपदेश करतात की तो मी पुससी कैसा, तरी जो सर्व भूता सदा सरिसा. इथं आपपरू ऐसा भागू नाही. जर तू विचारशील तर मी कसा आहे, श्रीकृष्ण भगवान सांगतात तू जर विचारशील तर मी कसा आहे, तर मी प्रत्येक जीवामध्ये एक समान आहे. ओतपोत मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत ओतपोत मी प्रत्येक जीवामध्ये एक समान भरलेला आहे. आणि इथं एकापुरता म्हणजे आपल्यापुरता असा कुठेही नाही, मी प्रत्येक जीवामध्ये एक समान आहे. जे ऐसिया माते जाणूनी, अहंकाराचा कुरुटा मोडूनी. जे जीव मला असं जाणतं, अहंकार न बाळगता जे जीव मला असं जाणतं, कारण की अहंकार म्हणजे असं असते की अहंकारामुळे जीव कुठलाही विचार करू शकत नाही आणि अहंकारामध्ये कुठलीही गोष्ट आपली व्यवस्थित होऊ शकत नाही. जर देवाला जाणून घ्यायचं असेल तर पहिले आपल्याला आता जसं कोणाला विचारलं तुम्ही देवाला मानता का हो, तर आम्ही प्रत्येक देवाला मानतो, महादेवाला, श्रीकृष्णाला, रामाला, सर्वाला मानतो. पण देवाला मानायचा ठीक आहे, सर्वजण मानतात, पण देवाला जाणून जर मानलं तर अति चांगलं राहील. तर देवाला आपल्याला जाणायचं म्हणजे कशा रीतीने जाणावं लागेल, तर पहिले आपल्याला संतांना शरण जावं लागेल, ती रीत समजून घ्यावं लागेल. जसं की आता एखाद्या मुलीला कुठून स्थळ जर आलं तर मुलीच्या घरचे या जे मध्यस्त्री बाबा आहेत ते बी सांगतील की जे मुलगा आहे खूप चांगला आहे, कामधंदा वगैरे चांगलं, घर जमीन वगैरे सर्व व्यवस्थित आहे, पण आम्ही सर्व मानतो की मुलगा चांगला आहे. म्हणजे कसं सर्व मानतात की बाबा मुलगा फार चांगला आहे आणि त्यांच्या घरी वावर जमीन वगैरे सर्व नोकरी वगैरे सर्व चांगलं आहे, म्हणजे सर्व मानतात, पण जाणलं कुणं नाही. तर जाणावं कुणाला लागेल, त्या मुली ज्या मुलीला लग्न करायचं ती मुली लग्न करेल, लग्न करून तिथं नांदायला जाईल, थोडे दिवस राहील, राहिल्यानंतर तिला लक्षात येईल आणि ती नंतर जे तिचा अनुभव मांडेल ते म्हणजे जाणणं झालं की बा मी जाणलं, हां जसं बोलत होते की बा एकदम व्यवस्थित आहे त्या हिशोबानं म्हणजे जाणण्याचा प्रकार हा आहे की देवाला जाणून मानणं वेगळं आणि मानणं वेगळं. तर आपल्याला पहिले देवाला जाणून घ्यायचं आहे, कुठलाही अहंकार न बाळगता. अहंकाराचा विषय म्हणजे असा की अहंकार जर देवाला जाणायचा असेल तर आपल्याला नम्रतेनं जाणावं लागेल. आपल्याजवळ लीनता नम्रता पाहिजे. जसं की आता महाभारतामध्ये श्रीकृष्ण भगवान यांच्याकडे भक्त अर्जुन व दुर्योधन दोघेही जण युद्ध सामग्री मागण्याकरिता गेले होते. तर पहिले दुर्योधन गेले आतमध्ये श्रीकृष्णाच्या कक्षामध्ये आणि अहंकार म्हणजे कसं आहे त्यांना की बा मी मोठाच आहे, असं बलशाली आहे. तर ते गेले, जे जसं भगवान श्रीकृष्ण झोपले होते, जाऊन त्यांच्या उशाला झोपले. आणि नंतर काही वेळानं भक्त अर्जुन आले, त्यांच्याकडे लीनता नम्रता सर्व विषय, ते येऊन भगवानच्या श्रीकृष्ण भगवानांच्या पायापाशी बसले. आणि काही काळानंतर भगवानांची झोप झाली श्रीकृष्ण भगवानांची आणि त्यांनी डोळे उघडले तर बघितलं तर सर्वात पहिले त्यांना अर्जुन दिसले. आणि अर्जुन दिसल्यानंतर त्यांनी बाजूला बघितलंच नाही की दुर्योधन आहे. तर अर्जुनाला अर्जुन बोला, काय आपला काय सेवा करू शकतो, कधी आला, तुमची काय सेवा करू शकतो असं. तर दुर्योधन मधात बोलले की देवा, मी तर यांच्या पहिले आलो होतो अर्जुनाच्या, पण श्रीकृष्ण भगवानाने सांगितलं की तुम्ही भले पहिले आले असाल पण अर्जुन मला तुमच्यापेक्षा पहिले दिसले, ते माझ्याजवळ बसले होते तर मला पहिले दिसले, तुमच्याकडे माझं लक्षात नाही गेलं, जे दिसले मी त्यांना पहिले विचारणार. तर तसं लीनता नम्रता असेल तर आपल्याला देवाची प्राप्ती करून घ्यायचं असेल तर आपल्याला लीनता नम्रता जवळ लागेल. जर अहंकार असेल तर बुडे माथा भार तुका म्हणे वाहून या. जर या आपल्याला भवसागरातून तरून जायचं असेल तर डोक्यावर वजं घेऊन आपण तरून जाऊ शकत नाही. अहंकारामुळे लीन दीन हेची सार भव उतरावया पार. आपल्याला अहंकार जर आपल्याजवळ असेल तर आपण या संसार सागरातून तरून जाऊ शकत नाही. तसं अर्जुनांनी देवाची प्राप्ती करून घेतली आणि दुर्योधनाला देवाची प्राप्ती नाही तर युद्ध सामग्रीचं फक्त साधन मिळालं आणि अर्जुनांनी खरं देवाची प्राप्ती करून घेतली. अर्जुनांनी लीनता आपल्याजवळ लीनता नम्रता ठेवली आणि त्याच मार्गाने त्यांनी देवाची प्राप्ती करून घेतली. तसंच आपल्याला देवाची प्राप्ती जर करून घ्यायचं असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा अहंकार न बाळगता आणि असं समजून जेही जीव कर्म करते की जे मी कर्म करतो ते सर्व माझ्या हातून न होता हा माझा पांडुरंग परमात्मा सर्व करत आहे आणि त्याच्यामुळे ते कर्म करता करता कामामध्ये काम काही म्हणा राम राम असा असा जीवाचा उद्देश असला पाहिजे की प्रत्येक जेही कर्म करतो सर्व भगवानांना अर्पण करून आपले आपण कर्म करावे लागत असतात.
आणि असे कर्म करत राहायचं तर देव सदैव आपल्या जवळ राहील, मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवाराया. आणि नंतर हा जर विषय जर असा समजला तर या एक वेळेस जर आपण देवाला आपलंसं करून घेतलं तर काय होईल, तर आपण एवढा आनंद या गोष्टीमध्ये आनंद राहील, एवढं सुख राहील की त्याचा कुठेही मोजमाप करता येणार नाही. जसं माऊलींनीच ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे की सुखाचा विषय जर मांडायचा म्हणलं तर वर्षीय वीण सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरोपचारू संतोषी जो, वाहनी आपुलियान धरी जो अंतकरण निश्चया साचपण जयाचिया, जीव परमात्मा दोन्ही बैसवणी एक्यासनी जयांच्या हृदय भवनी विराजते. तर आनंदाचा विषय करायचा असा म्हटलं तर समुद्र जसा विना वर्षाचं, समुद्रामध्ये पाऊस वर्षा ऋतू हो न हो, समुद्र जसा आपल्या लाटामध्ये खळखळाट सदैव सुखी असतो आणि कुठलाही जीव कुठलाही निरोपचार करता, कुठलाही उपचार न करता सदा आनंदित राहतो. जसं एखाद्या लहान मुलाला हसवायचं असेल तर त्याला गुदगुल्या कराव्या लागत असं हसायसाठी, तसं या तत्वज्ञान नाम आपण एक वेळेस जर आपलंसं करून घेतलं, सद्गुरू एक निष्ठेवर धड प्रेम करून त्या तत्वज्ञानावर जर एक राहिलो तर हा जो आनंदाचा विषय माऊलींनी मांडला तो आपल्या सर्वांना हाच आनंदाचा विषय मिळू शकतो. की या आनंदामध्ये एवढं कुठलंही मोजमाप नाही, एवढं आपण याच्यामध्ये सुखी राहू शकतो, एवढा आनंद मिळू शकतो. पण आपल्याला आता देवाला एकसं करून घ्यायचं असेल आणि तो जर विषय समजून घ्यायचा असेल तर आपल्याला आपलं चित्त जे आहे चित्त एकाग्र करावं लागेल आणि चित्त एकाग्र केल्याशिवाय आपल्याला देवाची प्राप्ती आपण करू शकत नाही. कसं असते की जसं बघा, कुठलाही आपला जर एखादा हिशोब चुकला, एक बँकमध्ये कॅशियर दादा होते, तर त्यांचं अकाउंटचं काम दिवसभर जसं किती कॅश आला किती कॅश परत जायचा होता त्यांचा हिशोब चालू होता. आणि त्या हिशोबामध्ये नंतर रात्रीच्या जेव्हा बँक बंद होते त्या टायमाला त्यांना जेव्हा जोही हिसाब आहे तो पूर्ण जमा करायचा होता. तर त्यांचं कसं झालं की थोडं हिशोबामध्ये काही ना काही कुठे चूक झाली, म्हणजे त्यांना त्या हिशोबाचं निवारण होत नव्हतं. तर त्यांनी रात्रभर त्या हिशोबाचं म्हणजे की डोळ्यामध्ये तेल टाकून अंजन टाकून रात्रभर जागी राहून तरी ते हिसाबाचं जे कोडं जे होतं ते त्यांना सुटतच नव्हतं. मग परत ते त्याच हिशोबाचं कोडं घेऊन एक सिनियरजवळ की जेणेकरून ज्या त्या विषयाचा जो व्यक्ती आहे की त्या विषयामध्ये निपुण आहे अशा व्यक्तीजवळ जाऊन त्यांचा जे विषय होता कोड्याचा ते विषय मांडला आणि की हा जो विषय आहे की बाबा असं असं आहे तर माझ्याकडून असं झालं तर याला कसं याचं निवारण काय होणार, तर त्या व्यक्तींना शरण जाऊन तो सूत्र समजून घेतलं आणि त्या विषयाचं त्यांनी निवारण करून घेतलं. तर जसं तुकाराम महाराज सांगतात की चुकलिया ताळा वाती घालूनी बैसे डोळा, चुकलिया ताळा वाती घालुनी बैसे डोळा, तैसे जागे करी चित्ता काही आपुलिया हिता. तसं आपल्याला आपलं चित्त जागी करायचं आहे. जसं एक हिसाब चुकल्यानंतर आपल्याला रात्रभर त्याच्यासाठी आटाहट करावा लागतो, तसं आपल्याला आपलं चित्त जागी करायचं आहे. आणि आपलं चित्त जागी करून आपल्याला काय करायचं तर त्या तत्वज्ञानावर एक दृढ राहायचं आहे. जसे की संतांचं कार्य बघा, संत म्हणजे संतांचे एवढे आपल्यावर उपकार आहेत की संत काय करतात, संत काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागवती. संत म्हणजे आता असं समजून चालू आपण की दूध म्हणजे संत आणि पाणी म्हणजे प्रत्येक जीव भक्त आला त्याच्यामध्ये. आता दूध काय करते, दूध असं पाण्याकडे बघते आणि सांगते, अरे बाबा काय तुझी दशा आहे, कुठं कुठं तुझा वापर होतोय, बघ तू गटारामध्ये काय, इकडे काय, तिकडे काय, म्हणजे तुझा वापर कुठल्याही चांगल्या ठिकाणी वापरत नाही. तू एक काम कर, तू माझ्याजवळ ये आणि मला भेट आणि माझ्यात लीन हो, तर मी तुला जे काही माझा मोल आहे, जे काही माझी पदवी आहे, जे मी आहे तेच तू होशील, म्हणजे जे मी आहे तेच तू होशील, तू ये माझ्याकडं, साहस कर आणि माझ्याकडे ये. तर काय होते मग, पाणी विचार करते, चला एवढे आपल्याला संत बोलवतात, चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतात, तर पाणी तयार होते आणि संताकडे जाते. तर मग काय होते, तर पाण्याला दुधाचं स्वरूप मिळते आणि कुठेही त्याचा विनाकारण व्यर्थ नायनाट होत नाही, असं प्रत्येक जागी ठिकाणी वापर होते. पण जेव्हा परीक्षेची वेळ येते, जेव्हा ते दुधाचा तपेला गॅसवर ठेवल्या जाते, तेव्हा काय होते, तर पाणी असा विचार करते की संतांनी मला एवढं आत्तापर्यंत भागलिया मज वाहतील कडे, तयाचीने जोडे सर्व सुख. मी किती थकलो दमलो तरी मला आतापर्यंत त्यांनी एवढं सहकार्य केलं आणि या वाईट मार्गाहून चांगल्या सन्मार्गावर आणलं. तर जेव्हा तपेला दुधावर गॅसवर ठेवतात तेव्हा गॅस जेव्हा चालू करतो तेव्हा पहिले पाणी जळत असते, पहिले पाणी जळते आणि नंतर मग पाणी विचार करते की संतांनी एवढं माझ्यासाठी केलं, तर मग पाणी म्हणते की पहिले मी जळतो. नंतर पण जेव्हा पाणी जळत असते तरी पण संतांना बघावं वाटत नाही. तर संत काय करतात, दूध तपेल्याच्या बाहेर यायच्या मागं असते. जेव्हा दूध बाहेर यायचं असते तेव्हा गॅस बंद होते. म्हणजे पाण्याचं दुःखही तरीही संतांना एवढं बघावं वाटत नाही की संत प्रत्येक शिष्याला एवढी माया, एवढी दया, एवढी कृपा करतात. कृपा म्हणजे काय हो? आता कृपेचा विषय आपण विचार जर केला तर संत कृपा झाली इमारत फळा आली. संतांची कृपा होते म्हणजे काय होते? आता बघा विचार करायचा म्हणजे कृपा म्हणजे काय? संत आपल्याला चांगल्या मार्गावर आणतात, ते तत्वज्ञान, ते सूत्र आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि सांगतात की बाबा कसा आहेस, व्यवस्थित, याचं नामस्मरण कर, हेच कृपा आहे. कर आणि पा, स्वतःच करायचं आहे. आणि जसं जो करोगे वो पाओगे. आता कुछ खोना है तो कुछ पाना नहीं, कुछ खोने के लिए कुछ करना है. तसं कृपा जर पाहिजे असेल तर आपल्याला स्वतःलाच करावं लागेल, तर आपल्याला मिळेल. कर आणि पा म्हणजे कृपा म्हणजेच की स्वतः करा आणि तेच आपल्याला भेटेल. तर देव जर पाहायचा इच्छा असेल तर ते नाम म्हणजेच देव आहे. जसं की आपल्याला माऊली ज्ञानोबाराया सांगतात की ते संतांना शरण जाणं फार जरुरी आहे आणि संतांचं जे बी तत्वज्ञान आहे ते समजून घेणं, त्याच्यावर दृढ राहणं. कारण की सद्गुरू वाचोनी सापडे न सोय, धरावे ते पाय आधी आधी. माऊली ज्ञानोबाराया सांगतात की ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी अथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. जो ज्ञानाचा कुरुठा, तेथ सेवा हा दारवंठा, तो स्वाधीन करी सुबठा ओळगोनी. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगवत्त करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले, तेही सांगिते पुसले, जेणे अंतकरण बोधले संकल्प नाही. तर संत म्हणजे एक ज्ञानाचं घर आहे. संतांना शरण जाऊन त्या ज्ञानाच्या घराचा जे उंबरठा आहे ते आपल्याला आपलासा करून घ्यायचं आहे. आणि सेवा करायची म्हणजे काय करायची हो? संतांचे का हातपाय दाबायचे, त्यांना का पैसे द्यायचे नाही, काही द्यायचे नाही. जसं आज मी सांगितलं की आजची सेवा माझ्याकडे, माझ्यासारख्या पामराकडे आजची सेवा आलेली, तसंच जे ते ज्ञानाचं घर आहे त्या ज्ञानाचा आपल्याला सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रानभरी. जे सेवा आहे ती सेवा जसं आपण.